राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा वेगळा होता, त्यावेळेस आपण सगळे एक होतो, पण आता राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष वेगळा झालेला आहे. दादांच्या नेतृत्वाखाली संपूर्ण देशभर राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष काम करतो आहे आणि अतिशय कणखर आणि लोकाभिमुख नेतृत्व या ठिकाणी आपल्याला मिळालेलं आहे. आपलं सुदैव चांगलं आहे की चांगला नेता आपल्याला मिळालेला आहे. भविष्यकाळ आपल्याला उज्ज्वल आहे आणि खऱ्या अर्थानं सर्व समाजाला घेऊन जाण्याची कुवत आणि क्षमता ही दादांच्या बरोबर आमच्या सर्वांच्या मध्ये आहे. आम्ही कुठेही कमी पडणार नाही, आम्हाला कुठलाही मोह नाही. आम्ही लोकांच्या विकासाच्या कामासाठी बांधील आहोत, यामध्ये कुठल्याही प्रकारची कमतरता येणार नाही. या वर्षी सोडा, या वर्षी तर जवळपास 40 कोटींची साखव या आदिवासी बांधवांची तयार केली आहे आणि जवळपास 100 कोटी रुपये शाळा खोल्यांसाठी या ठिकाणी आपण तरतूद केलेली आहे. नवीन शाळा खोल्यांच्या इमारती, अंगणवाडीच्या इमारती, रस्ते, साखव, पाणी पुरवठा या ठिकाणी योजना, शेतीच्या पाण्याची योजना, नर्मदाचं पाणी इकडे आपल्याला या भागात कसं आणता येईल, या ठिकाणच्या उपसा जलसिंचन योजना ज्या बंद आहेत त्या कशा सुरू करता येईल, अशा वेगवेगळ्या पद्धतीने आपल्याला या ठिकाणी विकासाकडे जायचं आहे. आणि हा विकास फक्त राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि आपणच करू शकतो अशा प्रकारचा आत्मविश्वास हा जनतेमध्ये निर्माण झाला पाहिजे. ही जबाबदारी आपल्या सर्व कार्यकर्त्यांची आहे आणि ती राहील अशा प्रकारची अपेक्षा मी आपल्या सर्वांकडे करतो. मी अधिक जास्त वेळ घेणार नाही. खरं म्हणजे हा भाषणाची ही जागा नाही, भाषण करण्यासाठी आम्ही आलेलो नाही. आम्ही आपले सर्वांचे या ठिकाणी गटवाईज या ठिकाणी जे काही बैठका आहेत त्या बैठका घेण्याचे आदेश मला वरतून आलेले आहेत. आज पहिला जिल्हा आहे नंदुरबार जिल्हा, ज्याची आपण बैठक घेतो आहोत. त्यामुळे आज अभिजित मोरेंनी मला सांगितलं की आपण या ठिकाणी बैठक घेऊ, पहिल्यांदा मेळावा घेऊ आणि नंतर या ठिकाणी बैठकीच्या माध्यमातून आपल्या सामान्य कार्यकर्त्यांचे प्रश्न ऐकून घेऊ. काय असतं, जनरली मेळाव्यामध्ये नेते येतात, भाषणं करतात, निघून जातात. कार्यकर्त्यांच्या व्यथा, कार्यकर्त्यांचं म्हणणं, कार्यकर्त्यांचं जे काही गाऱ्हाणं आहे ते ऐकण्यासाठी वेळ मिळत नाही. त्यामुळे अधिकची आपल्याला या ठिकाणी सूचना न करता एकच गोष्ट सांगेल की कोणत्याही परिस्थितीमध्ये स्थानिक स्वराज्य निवडणुकीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा नंबर 1 असला पाहिजे. यासाठी कार्यकर्त्यांनो कामाला लागा. जी जी कमतरता भासेल ती सर्व कमतरता दूर करण्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष मागे राहणार नाही याची मी आपल्याला ग्वाही देतो, आश्वासन देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.